नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गाजलेला कार्यक्रम chala hava yeu dya पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परंतु यंदा या कार्यक्रमात मोठे बदल करण्यात आले आहेत. सगळ्यात मोठा बदल म्हणजे डॉक्टर निलेश साबळे या शोमध्ये दिसणार नाही. यंदा chala hava yeu dya या शोमध्ये अभिजित खांडकेकर असणार आहे. दरम्यान आता राशीचक्रकार शरद उपाध्ये यांनी साबळेबाबत एक पोस्ट शेअर केली, ज्याची सोशल मीडियावर चर्चा होताना पाहायला मिळते. जेव्हा chala hava yeu dya show सुरू होता त्यावेळी राशीचक्रकार शरद उपाध्ये हे chala hava yeu द्यामध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी निलेश साबळे यांच्यासोबत आलेला अनुभव त्यांनी पोस्टमधून सर्वांसोबत शेअर केला. त्यांची सोशल मीडियावर पोस्ट चांगलीच व्हायरल होते. राशीचक्रकार शरद उपाध्ये पोस्ट करत म्हणाले की, आदरणीय निलेशजी साबळे, chala hava yeu द्यामध्ये अभिजित खांडकेकरला आणल्याची बातमी वाचली. त्या गोष्टीचं वाईट वाटलं पण आश्चर्य नाही, कारण तुम्ही मला एकदा chala hava yeu द्याच्या शोमध्ये बोलावलं होतं. त्याप्रमाणे मी 11 वाजता पोहोचलो, परंतु 3 वाजेपर्यंत कोणीच नव्हतं. मला पाणीसुद्धा विचारलं नाही. तुम्ही इतर कलाकारांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारत होता. मला स्माईलसुद्धा न देता स्टेजवर गेला. मला 6 वाजता बोलावून घाईघाईत सारं आटपलं. माझे उत्तरसुद्धा गाळली. मी वडिलांच्या नात्याने तुम्हाला अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं, कारण या शोचे तुम्ही प्रमुख असल्याने तुमच्या डोक्यात हवा गेली होती. तेव्हा मला वाटलं की अति अहंकार वाईटच असतो. सध्या त्यांची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यांच्या पोस्टवर नेटकऱ्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहे. अनेकांनी त्यांच्या पोस्टला सहमती दर्शवली आहे, तर अनेकांनी निलेश साबळेच्या वागण्याचं आश्चर्य व्यक्त केलं आहे.